Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मग या सरकारला करायचं काय? म्हणजे त्या गृहमंत्र्याला पण समजायला पाहिजे की बाबा ड्रायव्हरांची ही व्यथा मागं घ्यावा. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
कर्जत चारफाटा येथे हिट अँड रन विरोधात चालकांचे आंदोलन सुरू. सकाळपासूनच सर्व चालकांनी आपली वाहने चारफाट्याजवळ आणून लावल्याने चारफाट्यावर ट्रॅफिक पाहायला मिळाली. सदर घटना कर्जत पोलीस स्टेशनला समजतात. कर्जत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड साहेब यांनी स्वतः आपल्या टीमसहित परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. चालकांच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात येत आहेत.
काल जे आम्ही पोलीस स्टेशन आणि कर्जत तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं होतं, त्याच्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन करण्याच्या हेतूने आज इथे चार फाट्यात उभे राहतो आहोत. तर आम्ही सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटना कर्जत, पूर्ण कर्जत तालुका, आम्ही तर एकरूप होऊन जो आम्ही आंदोलन करत आहोत, त्या आंदोलनाला आम्हाला सर्व ड्रायव्हर्स बंधूंचा आम्हाला प्रतिसाद आहे आणि सर्व संघटनांचा आम्हाला सपोर्ट असल्यामुळे आम्ही हा ड्रायव्हर मोर्चा आम्ही आजची आंदोलन करत आहोत त्याच्याप्रमाणे. आणि जे आमची केंद्र सरकारने केंद्र शासनाचे माननीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी जो निर्णय घेतला आहे, कानून काढला कायदा आहे तो हिट अँड रन, तो कायदा आम्हाला मान्य नाही आहे. त्याचा आम्ही सर्व ड्रायव्हर संघटना बंधू, चालक मालक संघटना निषेध करतो. आमचा शांततेने आहे, कोणाही कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्हाला जाणीव आहे आणि कोणी करणार नाही याचं आम्हाला सगळ्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
आजच्या आंदोलनात नक्की काय भूमिका आहे? म्हणजे गाड्या थांबवणार आहेत का?
ट्रान्सपोर्ट आम्ही थांबवणार फक्त आणि ज्या two wheeler, four wheeler, two wheeler आहेत ते आम्ही सोडणार आहोत.
आम्ही 500 किलोमीटर लांबवरून आलो आहे. आम्हाला 15,000 पगार आहे, तर 7 लाख रुपये भरायचे आणि 10 वर्षाची सजा भोगायची. मग तो कोण भरायचा आणि घरचा कुटुंब कोण चालवायचा? घरचा कुटुंबाचा मालक मी आहे, तर माझा कुटुंब कोण चालवायचा? मग ह्या सरकारला करायचं काय? म्हणजे त्या गृहमंत्र्याला पण समजायला पाहिजे की बाबा ड्रायव्हरांची ही व्यथा मागं घ्यावा.